या विभागामध्ये तुम्ही मला कमळ चिन्हाची बटन दाबून मतदान कराल हा माझा विश्वास आहे. खरा आहे की खोटा आहे? मग आता खरं असेल तर एकदा सर्वांनी हात वरती करून सांगायचं आहे. आता मला कधी कधी एका गोष्टीचं दुःख होतं. काँग्रेसवाले म्हणतात की सुधीर भाऊंनी विकासाचं काय केलं. आता खरं तर मी काल मूलमध्ये सांगितलं की काँग्रेसवाल्यांनो, अरे तुम्ही त्या रेस्ट हाऊसमध्ये बसला ना, ते रेस्ट हाऊस मीच केलं. ज्या रस्त्यावरून तुमची रॅली निघते ना, ते रस्ते सिमेंटचे मीच केले. तुम्ही ज्या तहसील कार्यालयामध्ये जाऊन काँग्रेसचं उमेदवारीचा अर्ज भरला ना, ते तहसील ऑफिसही मीच केलं. तिथं जे पाणी तुम्ही पिलं ती पाण्याची योजनाही मीच केली. आणि तरीही तुम्ही विचारता की मी काय केलं. खरं तर मला कधी कधी यांच्या विकासाची परिभाषा ही फक्त यांच्या कुटुंबाच्या विकासापर्यंत जाऊन थांबते असं वाटावं अशी यांची कथा आहे. आणि हे विसरतात की 55 वर्ष देशात यांचं सरकार होतं, 50 वर्ष राज्यात सरकार होतं. या 5 वर्षात 2 वर्ष 8 महिने त्यांचं सरकार होतं, त्यांचा पालकमंत्री होता. 2 वर्ष 4 महिने आपला पालकमंत्री आहे. 5 वर्ष त्यांचा खासदार होता. मग कधी ऊर्जानगर, दुर्गापूर, आंबोरा, खैरगाव, पद्मापूर यांनी कधी तर विचारलं पाहिजे की खासदार म्हणून साधी बोरिंगची पाणी तर दिलं. एक बोरिंग देण्याच्या ऐवजी तुम्ही मात्र लोकांना शुद्ध पिण्याचं पाणी देण्याच्या ऐवजी जातीचं विष पोचवण्याचं दुर्दैवी काम या मतदारसंघात केलं. मी तर या भागामध्ये रस्ते दिले, समाज मंदिरं दिले, या ठिकाणी 8वा 9वा संच केला, ब्रिज केले, आता नवीन PSC, smart PSC करतोय. ऊर्जानगरमध्ये 100 कोटी रुपये CTPSच्या नूतनीकरणासाठी दिले आणि आता तर 15 कोटीचं सांस्कृतिक सभागृह देतोय. ताडोब्याला आंतरराष्ट्रीय स्तरावर करतानाच आपल्या बाजूला, या दुर्गापूरच्या बाजूला आंतरराष्ट्रीय पर्यटक यावे म्हणून सिंगापूरचा आर्किटेक्ट नियुक्त केला. 300 कोटीची सफारी करतोय. कांगारू आता पुस्तकात आणि चित्रात नाही तर तुम्ही प्रत्यक्षात पाहू शकाल. तरी जर काँग्रेसवाले म्हणतात की विकास आहे का, मला सांगा, चंद्रपूरच्या इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये टाटा ट्रस्टकडून 263 कोटी आणणं म्हणजे विकास नव्हे? चंद्रपूरमध्ये एम्सच्या धर्तीवर मेडिकल कॉलेज काढणं म्हणजे विकास नव्हे? टाटा कॅन्सर हॉस्पिटल 140 बेडचा 280 कोटीचा आणणं म्हणजे विकास नव्हे? SNDT university 600 कोटीची आणणं म्हणजे विकास नव्हे? गोंडवाना विद्यापीठ निर्माण करणं म्हणजे विकास नव्हे? देशातली सर्वोत्तम सैनिक शाळा करणं म्हणजे विकास नव्हे? बाबा आमटे अभ्यासिका म्हणजे विकास नव्हे? डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी वाचनालय म्हणजे विकास नव्हे?
3 स्टार वन अकादमी करणं म्हणजे विकास नव्हे. Bamboo research and training centre करणं म्हणजे विकास नव्हे. या जिल्ह्यामध्ये मूल सोमनाथमध्ये कृषी महाविद्यालय आणणं म्हणजे विकास नव्हे. वरोरा भाजीपाला संशोधन केंद्र 32 कोटीचं आणणं म्हणजे विकास नव्हे. ई लायब्ररी करणं म्हणजे विकास नव्हे. 12,951 हेक्टरला पाणी देणारा चिचडोह प्रकल्प आणणं म्हणजे विकास नव्हे. पळसगाव आमडी जलसिंचन योजना 10 गावाची करणं म्हणजे विकास नव्हे. चिंचाळा गावात 5 गावात पाणी देण्यासाठी पाईपलाईन सिंचनाची आणणं म्हणजे विकास नव्हे. मोलझरी तलाव करणं म्हणजे विकास नव्हे. पंजाब नॅशनल बँकेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना उत्तम तंत्रज्ञान देण्यासाठी अजयपूरच्या 10 एकरमध्ये 15 कोटीचं आपल्याला केंद्र काढणं म्हणजे विकास नव्हे. भेंडारा प्रकल्प करणं म्हणजे विकास नव्हे. दिंडोरा प्रकल्प करणं म्हणजे विकास नव्हे. ॲडव्हान्टेज chandrapur गडकरींच्या मार्गदर्शनाखाली घेऊन 75,000 कोटीची इंडस्ट्री आणण्याचे MOU करणं म्हणजे विकास नव्हे. ताडोबा सफारी करणं म्हणजे विकास नव्हे. शाळा जिल्हा परिषदच्या ई लर्निंग करणं म्हणजे विकास नव्हे. 400 ISO अंगणवाड्या करणं म्हणजे विकास नव्हे. तर फक्त दारू दुकान काढणं म्हणजे विकास आहे का? अरे मी गडकरीचा शिष्य आहे. गडकरी 10 किलोमीटर विकासात चालत असेल तर 2 किलोमीटर चालण्याचा गुण गडकरींकडून मी शिकलो आहे. आणि म्हणून बंधू भगिनींनो, विकास काय आहे, विकासाचं राजकारण आम्ही करतो, यामध्ये तुमचा आशीर्वाद हवा आहे. जेव्हा मी गावागावामध्ये एकेका गावामध्ये 25-25 कामं केली, मी आता नवीन या मतदारसंघाचा जाहीरनामा केला आहे, तुमच्याकडे पोहोचेल. पण मी तुम्हाला 5 प्रमुख मुद्द्यांवर निश्चितपणे आश्वस्त करतोय आणि तुम्हीच आश्वस्त होऊ नका, गोरगरिबांना जाऊन सांगा. पहिलं तर या मतदारसंघात मागच्या वर्षी मी 5,000 घरकुल आणले, पण मी संकल्प केलाय जीव तोडून पहिलं काम करेन. जसं गडकरींनी नागपूरमध्ये घर बांधले, आपण chandrapurमध्ये 10,000 घरांचं काम हाती घेतलं आहे. पण आपल्या मतदारसंघामध्ये गाव कोणतंही असो, कुडाच्या भिंतीत, कच्च्या भिंतीत च्या घरात राहता कामा नये. अरे पाऊस आला तर रात्री झोप होत नाही, कारण भिंत कधी पडेल सांगता येत नाही. आणि म्हणून पहिला निर्णय करतोय की येणाऱ्या 5 वर्षात अनुसूचित जाती जमाती, OBC, NT कोणीही असू द्या, त्याचं पक्क घरकुल देणार म्हणजे देणारच.